अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा समारोप शेरणखेल Akole येथील 20 मार्च ते 27 मार्च 2024 या कालावधीत अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला.
माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित गौरी मंगळा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, जडित मुकुट शोभतो बरा, कुंकुम पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोट वक्रतुंड त्रिनयना.
वैकुंठवासी हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज मुखेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्यात भजन, प्रवचन, कीर्तन, महाप्रसाद आणि दिंडी मिरवणूक यांसारख्या अनेक धार्मिक क्रियांचा समावेश करण्यात आला.
द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती रे साधियेल्या, साधियेल्या, साधियेल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
सोहळ्याच्या अंतिम दिवशी दिंडी मिरवणूक अत्यंत सुंदर आणि भक्तिपूर्ण वातावरणात पार पडली. गावातील महिलांनी तुळशीची पूजा करत भक्तिभावाने मिरवणुकीत सहभाग घेतला. तसेच टाळ मृदुंगाच्या तालावर फुगड्या खेळत सर्व महिला व पुरुषांनी एकत्र येत कार्यक्रमाचा आनंद घेतला. यात ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांचा देखील मोठ्या संख्येने सहभाग होता. झाला. गावातील सर्व संस्था, ग्रामपंचायत, सरपंच, उपसरपंच आणि पदाधिकारी उपस्थित होते आणि सर्वांनी योग्य ते सहकार्य केले. या कार्यक्रमाने एक महत्त्वपूर्ण संदेश दिला की धार्मिक सोहळे आपल्या परंपरा, संस्कृती आणि एकात्मता जपण्यास महत्त्वाचे असतात आणि ते फक्त एक आध्यात्मिक अनुभव देत नाहीत, तर एक समृद्ध समुदाय तयार करण्यास मदत करतात.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेमनगरावारी सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. मा मा मल्हारी.
पालखीची अत्यंत आकर्षक सजावट केली गेली, जी मिरवणुकीला एक वेगळाच रंग देत होती. प्रत्येक घराच्या समोर रांगोळ्या काढून साज शृंगार केला गेला, ज्यामुळे कार्यक्रमाची सुंदरता आणखी वाढली. या धार्मिक सोहळ्यामुळे गावात एकात्मतेचा संदेश पसरला आणि भक्ती, संस्कृती, आध्यात्मिकतेचं महत्त्व पुन्हा एकदा जागरूक झालं. यामध्ये गावातील प्रत्येक वयोगटातील लोक ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र आले आणि सोहळ्याचे यशस्वी आयोजन केले. शेवटच्या दिवशी योगेश महाराज आव्हाड, नाशिक यांच्या कीर्तनाने या सोहळ्याचा समारोप झाला.
वाजनी प्रकाश वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम वाकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोक.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole 9 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.